जरा चहा प्या. आले हो, माणसं पालख्या घेऊन आले ती. महाशिवरात्र असल्यामुळे आज लयच गर्दी चालली शिंगणापूरच्या रोडला. मी थांबलोय मित्रांनो, हे बघा फलटण नातेपुते रोडवरती आणि हे माझ्या पाठीमागचा रोड शिंगणापूरला जातोय. आज महाशिवरात्र असल्यामुळे खूप गर्दी आहे ह्या रस्त्यावरती. आता आम्हाला तिथं दर्शनाला किती वेळ लागतो काय सांगू शकत नाही. हे रस्त्याच्या कडेला रताळ, उपवासाचे फळं वगैरे सगळे ठेवलेत विकायला. माझ्या पाठीमागं बघा स्टॉल लावलेत, केळी, पपई, कलिंगड. आज खूप गर्दी आहे मित्रांनो. आता मी चाललोय मंदिराकडे, तिथे गेल्यावरती राहिलेला बाकीचा शूट पूर्ण करतो आणि तुम्हाला दाखवतो. नातेपुतेच्या पुढे आल्यानंतर मित्रांनो हे बघा पालखी रोड आहे, बायपास आहे नातेपुतेचा. आणि ह्या गाड्या जे आहेत ते आता शिखर शिंगणापूरवरून आलेले आहेत मित्रांनो. हे समोरचे बघा तुम्ही गाड्या करून चालले तिकडच. हो हो हो, आमच्या बायकोचा पण उपास आहे आज महाशिवरात्रीचा. खायला घेतली चिक्की प्रवासात खायला, वेपर्स, परीला कुरकुरे.
वेफर परीला करू
चला चला मित्रांनो, मंदिरावर जायचंय, पाया पडाय, आम्हाला दर्शन घ्यायचंय देवबाप्पाचं. परी कुठे चालली, कुठे चालली तू? अयो झोप झाली नाही काय? आ हक हक.
अहो कुठं निघालाय आज?
हर हर महादेव. हे बस आलोय शिंगणापूरच्या नाव माहिती अशी आपण जाऊ तरी अजून 10 किलोमीटर आहे. जायचं तिकडे मंदिरावर.
आपल्या घरापासून किती किलोमीटर आहे शिंगणापूर?
50.
50.
तास सव्वा तासाचा रस्ता. एका मिनिटात काढच चालू होईल बघा.
हा.
घाटाचा रस्ता चालू होईल एका मिनिटात.
हा ना. पण आहेत ना.
माणसं दर्शन घेऊन माघारी आले.
आणि आपण आताच चाललोय.
आपलं जावा रे बाबा, हो गाठा नाही आम्ही वर गेलो तर बघा ना किती बारकी घर दिसत.
कसला भारी व्ह्यू दिसतोय ना.
हा, सकाळ सकाळ वातावरण लय भारी तयार, नेचर ब्युटी.
आपण कसा वळणा वळणाचा एकदम.
रस्ता बाहेर, रस्त्याचं काम करूया.
एक एक
चाललंय काय माहिती. चालू केलं.
जागेवर चढ नाही हा बघ, हो, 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 हो.
बापरे,
हो.
कसलं टर्न. भीती वाटते का नाही पण एका पॉइंटला?
मग कमी असत
हिचं बडबड चाललंय.
येताना. परीला आवडते ना जागा हो का?
हा, तिला आवडला व्ह्यू.
फोर व्हीलरला लय दिवस जातोय
हा,
जागेवर.
कसला डेंजर रस्ता आहे बाबा. पॉइंट आहे का हा?
मग काय,
वाव. हा,
दुरुस्त केलंय. मलाच माहित नव्हतं. यो पावत्या फडाय चालू झाल्या बघ.
बॅनर तर किती लावलं लोक.
मग फोटोची फोन बघ. बघितले का?
आलं व्हिडिओ मध्ये.
आलं का?
गर्दी बघा आता इथनं स्टार्ट झाली हा.
जाऊ इथं बस स्टँड आहे, शिंगणापूरचा बस स्टँड.
हा, शिंगणापूरचं बस स्टँड आहे का?
हा. अरे आलो.
वा वा वा. हा बघा की गर्दी.
मुक्कामी आले गाड्या बघ की.
ट्रॅव्हल्स करून आलेत बघा.
हो. आयला आणायला पाहिजे होतं खरं आपण.
तुम्हाला म्हणलं होतं मोठी गाडी घ्या आधीच, पण तुम्हीच म्हणला ओ शपथ. बघा इथं चालू आहे
बरोबर आता माणसाचं काय
बघा की. महाशिवरात्री म्हणजे काय तुम्हाला साधं वाटतंय महाशिवरात्री?
आम्ही इथं गाडी लावून त्या त्या रस्त्याने चालत गेलतो बरं का संजना, त्या रस्त्याने चालत गेलतो तिकडं पायथ्याला.
अ पिल्लू, घ्यायचं घ्यायचं. हा हा, हो का, घ्यायचं पुढं आहे तो.
फक्त प्रवेशद्वार तो तिथं.
हा, चालत पण.
चालत जे गेलो तर पायऱ्या चढायला लागलं. चालत चालत जमणार नाही.
मग आपल्याला कुठनं चालावं लागलं असतं, फोर व्हीलर आणली असते तर. हा,
आयला चाललं
मग तेच सांगते ना तुम्हाला.
करून चालली बाबा आमची साईना. अय परी ओय, गाडी लावून चालत जायचं आता. चला महादेव काय आपल्याला असं भेटत नसते ते, तिथं नको चालवाय तिला आता.
पहिलं चालू का जरा? बरं चालतं.
महादेवाच्या भेटीला आता काय खरं नाही गाडी, आता लांब चालत जायचंय आता.
आपण पहिल्यांदा चालू आहे पण महाशिवरात्रीला शिंगणापूरला.
बघ की तिथून जायचं, पुन्हा जायचं.
देवस्थान कार्यालयामध्ये स्वीकारली जाईल.
सगळी गर्दी.
बघितलं
रद्द करण्यासाठी देणगी देवस्थान
काय
का? काय म्हणली?
काय
फोन तरी करायचा होता.
कार्यालयामध्ये स्वीकारली जाईल. त्या भाविक भक्तांना देणगी द्यायची आहे.
तूच नाही केला फोन सकाळी, घेतलेला फोन तू.
त्यांनी आपली देणगी देवस्थान देणगी कार्यालयामध्ये द्यावी व त्याची विठ्ठल पावती घ्यावी.
कलर चांगला केलाय ना. कोण आहे ग परी? हा
शिवभक्त ज्ञानेश्वर जाधव, राहणार पाटोदा, धाराशिव यांच्याकडून.
कुठं नाही काढल्या, राहू दे, असू दे आता काय. हा
शिवभक्त अंतिम राहणार कुंभारे यांचे पूजन यांच्यावर देणगी पूजन केलेलं आहे.
हा
आश्रमाने पूजन करू.
हम्म. थांब नाही ते काय झालं? इथं नाही व्हायचं.
ना पुढं वळ. हे काय ग? हा काय ग? देवा चल
भागवत राहणार भोर सांगली सांगली येथील
परी हो.
गणपती काळे राहणार बसलेला आहे. अन्नदान बांधकाम सर्व काम चालू आहे. त्या भाविकांना देणगी द्यायची आहे. त्यांनी देणगी व्यवस्थापन तिथं उभं राहू नये.
लास्ट.
आली देव बाप्पाच्या पाया पडून आली. चला बाहेर जायचं ना, पाय पडलं बाय माझं.
गजेंद्र जाधव निमगाव यांच्याकडे त्यांच्याकडे करू.
हो तू काय, वा गर्दी बघा मित्रांनो, गर्दी.
टोपी काढा की आता.
टोपी काढायची बाळाची.
येत होती ना काल.
सकाळ सकाळ उठले, 6 वाजता आंघोळ केली आमच्या संग परीनं देवबाप्पाला यायला.
पर्स, पाकीट, मोबाईल, दागदागिने सांभाळा.
चलो बाहेर.
लहान मुलांना गर्दीमध्ये मोकळे सोडू नका. सर्व शिवभक्तांना पोरांपासून फुले सावध राहा. माझे मोठ्या बाबाची पर्स, पाकीट.
काय ग, काय गावलं परी तुला? हो परीला काय गावलं ग आमच्या? हो हो यू देव बाप्पा. अयो
मंदिराच्या कलर कामासाठी, बांधकामासाठी सर्वांना मदत करा.
हात लावा, हात लावा. हो हो वा.
आपलं देणगी देवस्थान देणगी कार्यालयाच्या अनुदान बांधकाम कलरकाम चालू आहे.
शिवरात्रीचं आलोय शिंगणापूरला मित्रांनो. महाशिवरात्रीचं तर तुम्हाला माहिती असेल, आज बऱ्याच जणांचा उपवास असते. तर इकडे बघा लाईन इथपर्यंत चालू आहे आणि मंदिर इकडे आहे माझ्या पाठीमागं. लाईनला जर उभा राहायचं तर 4-5 तासाचा वेळ जातोय मित्रांनो. महाशिवरात्र म्हणजे काय नेमकं आजच्या दिवसाचं विशेष. ठीक आहे, लाईन इकडे चालूच आहे अजून. हे मंदिर आहे मित्रांनो आणि इकडून लाईन आहे, पाक मंदिर त्या किल्ल्यापर्यंत गेली. संजना, आज महाशिवरात्र आहे ना?
लाईन
म्हणजे काय असतंय आज? हा तू उपवास धरलाय का ना? मग आज काय काय आहे आज? हा
महाशिवरात्री.
आजच्या दिवसाचा उपवास धरला म्हणल्यावर आजच्या दिवसाची माहिती पाहिजे तुला.
तुम्ही सांगा.
हा लाईन बघ की तिथपर्यंत लाईन आहे. हा आणि हे इकडं बघ की मंदिर.
दर्शन.
सकाळपासून निघालोय महादेवाला जायचंय म्हणून, महाशिवरात्र आहे म्हणून मित्रांनो. 6 वाजल्यापासून तयारी झाली, लवकर उठलो, प्रवास झाला, आम्ही शिंगणापूरला पोहोचलो. आणि इथं आलो तरी वेगळीच घटना घडली. इथं मरणाची गर्दी आहे मित्रांनो. तरी आम्ही ठरवलं होतं बरं का, किती गर्दी जरी असली तरी दर्शन घेऊनच जायचं. आणि जेव्हा काय आम्ही लाईन बघितली, ह्या मोठीची मोठी लाईन मित्रांनो, का ही लाईन ही जी तुम्हाला दिसते ती सगळी इथपर्यंत आली लाईनच आहे मित्रांनो. हा तिथं बघितला का अंदाज घेतला, 3-4 तास जातात मित्रांनो दर्शनाला. आता आपली परी छोटी असल्यामुळे आम्हाला काही एवढा वेळ थांबता येणार नाही.
हा.
आम्ही दोघं मी आणि संजना जर असतो तर नक्की थांबलो असतो मित्रांनो इथं दर्शनाला लाईनला. तर असं आता तुम्हाला बॅकग्राऊंड थोडं शूट दाखवतो तुम्हाला शिंगणापूरचा.
लय चांगला प्रेम आहे गं. आयची टाकून देतात हे तर दुसरं ते टाक.
असं मित्रांनो मंदिर आहे चढावरती आणि आतमधला थोडा शूट केलेला आहे. ते चढाव मंदिर असल्यामुळे आता इकडं हे खाली शिंगणापूरच्या पायथ्याला वसलेलं हे गाव आहे. आणि हा जो समोरचा तलाव दिसतोय ना मित्रांनो तुम्हाला, हे शिंगणापूरचं तळ, तुम्ही चर्चेत असाल ऐकून हे नाव. आणि हे समोरचं मुख्य द्वाराची गेट आहे मित्रांनो. गाड्या तिकडं खाली ती जी गाडी दिसते तुम्हाला, तिथून गाड्या येतात लोकांच्या, तिथं थांबतात. आणि ह्या मुख्य द्वारातून ह्या पायऱ्या चढून मित्रांनो हे दुसरं द्वार आणि हे मंदिर आहे दर्शनासाठी. आता लोकांना एवढं पायऱ्या चढणं होत नाही, त्यामुळे लोकांना आउटसाईडनं रस्ता केलेला आहे मित्रांनो. आमची गँग बसली इथं कंटाळून लगेच. उपवास आहे ना आज महाशिवरात्रीचा. आता वेफर्स खातेत. कोण आहे ग परी? परी कोण आहे? हो गेली दीदी,
कोण आहे ग दीदी? हाक मार दीदीला.
गेली अजून. अगं सांग की महाशिवरात्र काय म्हणजे काय असतंय आज? उपास धरलाय, कशासाठी धरलाय उपवास तू? होय, खायचं चाललंय बघा मित्रांनो. अशी माझी बायको भेटली.
माझ्यापेक्षा जास्त तुम्ही चांगलं सांगू शकता त्यांना.
पण तू मला सांग ना, मग मी ह्यांना सांगतो. सांग लवकर. थांबा, वॉटर ब्रेक चालू आहे मित्रांनो. कशी सांगते काय माहिती आता. हा सांग, आज काय?
महाशिवरात्री.
अशी आमची बायको मित्रांनो. महाशिवरात्री म्हणजे आज शंकर महादेवाचं आणि पार्वतीचं लग्न झालेलं आहे. आणि आजच्या पवित्र दिवसामुळं महाशिवरात्री नाव पडलंय, कळलं का? आजच्या दिवसाचं उपवास धरतय, ऍटलिस्ट माहिती तरी पाहिजे महाशिवरात्र काय म्हणजे. ह्यांची एक अमर प्रेम कहाणी आहे देवाची, कळलं का? तर असं मित्रांनो, ह्या महादेवाचे तुम्ही जर इतिहास विसरायला लागला तर कसं व्हायचं?
ए थांब, मी काढून देते दे इकडं. काय